माझा वाढदिवस नाही, महाराजांचा आहे. महाराज आता बोलताना म्हणले, माझी मैत्रीण कुठून आली? ओडिसावरून. हा विषय मला काढायचा नव्हता. महाराज तुम्हीच सांगितलं की माझी मैत्रीण ओडिसावरून आलो. मी तुम्हाला माहिती नसलं तर सांगतो, तुम्ही बोलता बोलता आता बोलला. महाराजांच्या वाढदिवसासाठी शेखर गोरे परदेशात आलाय आणि परदेशातनं पण कसा आलाय त्याची स्टोरी थोडक्यात सांगतो. आजच्या वाढदिवसाला यायला मी परवा दिवशी निघालो होतो. दुबईतली सगळी फ्लाईट कॅन्सल झाली होती. कशामुळं? Iraq Iraq Iran, Israel, America त्यात शिरली नवीन, त्यांचं युद्ध चालू होतं, त्यामुळे दुबईची फ्लाईट सगळी कॅन्सल झाली. दुबईतली फ्लाईट फ्लाईट सगळी कॅन्सल झाल्यामुळं मी शेजारच्या विमानतळातून, म्हणजे कुठून, अबुधाबीतनं तिकीट काढलं. परवा दिवशी अबुधाबीतनं तिकीट काढलं. तिकीट काढल्यानंतर विमानतळावर गेलो, चेक इन करायला सुरुवात केली आणि त्यांनी सांगितलं हे फ्लाईट कॅन्सल झाली. आणि ते फ्लाईट नी किंमत तुमच्या पुढे ती किंमत खूप कमी आहे, पण ते एक लाखाचं तिकीट काढलेलं माझं ते फ्लाईट कॅन्सल झालं. मी माझ्या बायकोला फोन करून सांगितलं. आता तो महाराज ऐकायचा कसा? महाराजांच्या बरोबर असलेले त्यांचे सहकार्य ऐकणार कसं? त्यातनं पण महेशला मी फोन केला. महेश म्हणला तसलं काय चालणार नाही. अरे ऐकून तर घे म्हणलं, तिकडं युद्ध चालू आहे, ते काय जवळ कुठं तरी असतो, महाराष्ट्रात कुठं असतो किंवा देशात कुठं असतो, भारतात कुठं असतो तर मी येऊ शकलो असतो. तिथनं महाराज काय टू व्हीलर येत नाही हो, फोर व्हीलर येत नाही. माझी अडचण अशी झाली होती. माझं नशीब चांगलं महाराज, तुमचं नाही, माझं नशीब चांगलं की युद्ध थांबलं आणि मी दुबईच्या फ्लाईटनं मुंबईत सकाळी पहाटे साडेपाच वाजता आलो. कार्यकर्ता कसा असावा? ज्या दिवशी राजकारणात शेखर गोरेंनी सुरुवात केली, बऱ्याच पत्रकारांना माहित असेल, महिमानगडमधून मी राजकीय माझा प्रवास चालू केला, पंचायत समिती सदस्य झालो. त्या दिवसापासून हा माणूस माझ्या महिमानगडच्या ऑफिसमध्ये येऊन बसत होता आणि आजपर्यंत हा कार्यकर्ता माझ्या बरोबर आहे. महाराज, तुम्ही खूप मोठं झालं नाही. सगळी लोक म्हणतात शेखर गोरेच्या जवळ गेलेला कार्यकर्ता खूप मोठा होतो, भाव त्याला खूप मोठं करतात, पण असा एकमेव कार्यकर्ता असेल त्याला मोठं नाही होता आलं. महाराज, तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट नाही घेता आलं, तुम्हाला चार पैसे माझ्यामुळे कमवता नाहीत आले, पण महाराज, वैभव महाराज, तुम्ही कमवलेली जनता समोर बसली, तुमच्या वाढदिवसाला आलेली, ही ही खूप मोठी संपत्ती आहे तुमची. माझ्यासारखा नेता कुणाच्या लग्नाला येत नाही, मी येऊन सांगतो. बऱ्याच लोकांच्या कार्य कार्यकर्त्यांच्या कार्यक्रमाला मी येत नाही, पण महाराज, मी मगाशी स्टोरी सांगितली, कार्यकर्ता कसा असावा, निष्ठा कशी असावी, ते वैभव महाराजाकडून शिकायला पाहिजे. आणि तो कार्यकर्ता कोणाच्या गावातला ना ना देशमुख साहेबांच्या गावातला कार्यकर्ता, तो माझ्यावर निष्ठा असणारा कार्यकर्ता तेरा वर्ष माझ्याबरोबर राहतो, ही अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही लोक म्हणताल ह्याचा वाढदिवस आहे म्हणून ह्याची स्तुती करायला आलाय, पण ही ही वस्तू जिथे मगाशीच बोललो मी तुम्हाला, या माणसाला पैसे कमावता नाही. माझ्यामुळे खूप लोक कॉन्ट्रॅक्टर झाले, माझ्यामुळे खूप लोकांना काम मिळालं, माझ्यामुळे खूप लोकांनी फॉर्च्युनर घेतली, माझ्यामुळे खूप लोकांनी दहा दहा कोटीचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं. मला माहित पण नव्हतं माझं नाव सांगून लोक खूप मोठे झाले. पण वैभव महाराज, तुम्ही जास्त मोठा झाला नाही, पण ह्या शेखर गोरेच्या मनात घर केलं एवढं नक्की. आणि शेखर गोरे ज्यावेळेस बरोबर असतो त्यावेळेस या समोर बसलेल्या सगळ्या माणसांना, सगळ्या कार्यकर्त्याला पण माहिती आहे, तो सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजल्यापर्यंत बरोबर असतो. समजून जा, तुमच्या काय राजकीय आकांक्षा असतील, इच्छाशक्ती तुमची काय असेल, ते तुम्हाला मिळावं आणि ते मिळताना शेखर गोरे तुमच्या तुमच्याशी तुमच्या बरोबर ताकदीनं बरोबर राहील, ही ग्वाही तुम्हाला देतो. खूप लोक इथं बऱ्याच वेळापासून बसले.
देशमुख साहेबांच्या गावात म्हणजे नाना तुमच्या गावात सामान्य कार्यकर्ता अशी पार्टी चालवतो माझी, ही अभिमानाची गोष्ट आहे. मला साहेबाबद्दल काय वाईट बोलायचं नाही, मला अभिमान वाटतो की हा सामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता देशमुख साहेबांच्या गावात येऊन शेखर गोरेची पार्टी बारा ते तेरा वर्ष चालवतो. खरंच महाराज तुम्हाला शेखर गोरेचा सलाम आहे. पण हल्ला नाही माणूस. मी त्यांना सांगितलं फ्लेक्सला महाराज पैसे पाहिजेत का? महाराज मला म्हणले तुमचे पैसे नको, मला फ्लेक्स नको, काय नको, फक्त तुम्ही माझ्या कार्यक्रमाला हजर राहा भाऊ, एवढंच माझे उपकार होते. महाराज उपकार बिपकार काय नाही, ही माझी नेता म्हणून जबाबदारी आहे. तुमच्या काय मनात असेल, राजकीय असेल, पर्सनल असेल, तुमच्या मनातल्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाल्या पाहिजेत, होण्यासाठी जे लागेल ती ताकद शेखर गोरेची असेल. मी माझ्या कार्यकर्त्याच्या वतीनं, मी माझे बंधू ग्रामविकास मंत्री यांच्या वतीनं, माझ्या भविष्यातल्या भाजप पक्षाच्या वतीनं, आणि येताना <clears throat> मला काय लोक विचारत होते, भाऊ जयाभाऊ मंत्री झाले, ताई पण भविष्यात उपनगराध्यक्ष होतील, पण भाऊ आपलं काय, आपण कधी आमदार होणार आहे? अरे मी म्हणलं वाढदिवसाला आलो वैभव महाराजाचं माझं कुठं काय विचारायला लागलंय. पण मी परत एकदा सांगतो, जबाबदारीने सांगतो, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत ह्याच्या निवडणुका सप्टेंबरमध्ये होणार आहेत. त्या निवडणुका झाल्यानंतर, निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर, त्याच्या याद्या तयार झाल्यानंतर, त्याच्यानंतर एक महिन्यात इलेक्शन लागणार आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं, आणि त्या शेखर गोरे तुमच्या आशीर्वादानं शंभर टक्के आमदार होईल. हे असं बोलायचं नसतं, असं बोलायचं नसतं, पण मी जबाबदारीपूर्वक बोलतोय, प्रामाणिकपणे बोलतोय आणि ठासून बोलतोय, कारण मला माहिती आहे माझ्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या उमेदवाराला माझ्या कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस करून ताकदीनं त्या कार्यकर्त्याचं कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे आणि त्या नेत्याला निवडून आणायची भूमिका सगळी मोठी बजावलेली आहे.
आणि त्यांना भविष्यात जानेवारीच्या आसपास, फेब्रुवारीच्या आसपास शंभर टक्के आमदारकीच्या रूपाने न्याय मिळेल. आणि महाराज, परत एकदा माझ्या कुटुंबाकडून, माझ्या कार्यकर्त्याकडून, समोर बसलेल्या जनतेच्या माध्यमातून, <clears throat> माझी भगिनी असेल, माझे कार्यकर्ते असतील, यांच्या सगळ्याच्या वतीनं मनापासून खूप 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 वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.